तर मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या जर विचारायची असेल, जाणून घ्यायची असेल, जसं की आडापिडा, लक्ष्मी बांधण असो, चेड्याविषयी माहिती असो किंवा चेडा सोडलेला असो, तुम्हाला कुठलीही आडापिडा, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, गेनमाळविषयी, गुरूंविषयी, तंत्रमंत्रांविषयी कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, जर जाणून घ्यायचं असेल, जर तुम्हाला देवाला प्रसाद लावून किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालतो. प्रॉब्लेम हा तुमचा आहे, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवीची गुपित माहिती असो, चेड्या गोट्यांविषयी माहिती असो, अशी माहिती कुणीही दिली नाही. अशी माहिती व सत्य सांगून प्रूफ दाखवून दाखवण्याचं, व्हिडिओ बनवण्याचं आणि मित्रांनो वरधाऱ्या माणसांकडून असो ही माहिती किंवा मित्रांनो पुजाऱ्यांकडून आमच्या वार वडिलांनी सांगितलेली माहिती किंवा अनुभवाचे बोल हे असे आम्ही यूट्यूब चॅनलवर टाकत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही काम करत असतो व अनुभवाचे बोल जे सत्य घटना आहेत तेच आम्ही सांगण्याचं काम करत असतो. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा आम्ही पसरवत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आजचा टायटल तुम्ही बघितला असेल मित्रांनो की कोण सांगते की पैशाचा पाऊस पाडतो, हे खरं आहे का? या अशी कोणती विद्या आहे, असं कोणती विद्या आहे ज्याने पैशाचा पाऊस पाडता येऊ शकतो, असा कोणता मंत्र आहे ज्याने पैशाचा खराच पाऊस पडतो? मी खरी घटना तुम्हाला मी सांगणार आहे. हे सांगण्यापूर्वी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि संपूर्णपणे व्हिडिओ बघा. जर तुम्ही संपूर्णपणे व्हिडिओ बघितलात ह्याच्यामधलं कारण देखील तुम्हाला कळेल, काय अनुभवाचे बोल देखील तुम्हाला मी सांगेन आणि मित्रांनो तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं काम देखील हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं आणि करत राहील. सत्य माहिती सांगण्याचं फक्त एकच स्रोत, ते म्हणजे शोध अस्तित्वाचं हे चॅनल. कुठेही सर्च करा तुम्ही, अशा माहित्या कुणीही दिल्या नाहीत. अशी माहिती सत्यावर सांगून व खऱ्या माहिती रिसर्च करून माहिती काढून आलेले अनुभव असतील त्याच माहिती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता मित्रांनो व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, काही लोक सांगतात की असं असं केल्यानंतर पैशाचा पाऊस पडतो, अशी कोणती विद्या आहे जे की खरंच पैशाचा पाऊस पाडू शकते का? तर मित्रांनो ह्याच्यावरच आज टॉपिकवर हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही जणांचे मला कॉल आले होते, काही जणांनी विचारलं, दादा मला पैशाचा पाऊस पाडायचा आहे, मला अशी विद्या द्या की जेणेकरून मी पैशाचा पाऊस पाडला पाहिजे आणि तो गुप्त विद्या असते, हे खरं आहे का? मग मला मित्रांनो असे कॉल आल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, पर्सनली हा व्हिडिओ बनवलेला आहे. काय काय लोकांनी विचारलं, दादा माझ्या शेतामध्ये मला बांगड्यांचा आवाज येतोय, घोंगरांच्या काट्यांचा आवाज येतोय आणि वेगवेगळा आवाज येतोय, स्त्रियांचा आदर आवाज येतोय किंवा पुरुषांचा आवाज येतोय की मला बाहेर काढ, मी खूप भरलेला आहे, माझ्या माझ्या गाडग्यामध्ये खूप मोठं सोनं आहे, तुला बहुत श्रीमंती करू शकते मी, मला बाहेर काढ, असं काही जणांनी मला कॉल केला आणि मला अशा काही जणांनी आवाज येताना देखील सांगितलं.
काही लोकांनी मला हे देखील सांगितले की दादा आमच्या इकडे एकाने पैशाचा पाऊस पाडला होता, त्यांना असा पाऊस पाडला की आता ते कोट्यवधीच्या घरात आहे, त्यांना जागा घेतली, जुमला घेतली, खूप श्रीमंती झालेला आहे. मग दादा ही विद्या कोणती आहे, ही विद्या तुम्ही मला देऊ शकाल का, तुम्ही माझे गुरु बनाल का, मला पैशाचा पाऊस पाडून मला खूप मोठं व्हायचं आहे. काय जणांनी ह्याच्या कारणानं मला फोन केला, ह्याच्यामध्ये स्त्रियांनी देखील मला फोन केले. अट्रॅक्शन होत असतील ते मात्र स्त्रिया असतात, हे लक्षात ठेवा. जसं की एखाद्या स्त्रीला सांगितलं की बाबा तू असं असतं तसंच कर, तिच्या कानं भरवले की ते मग नवऱ्याला भांडायला रिकामी, दा आपण हेच घेतलं पाहिजे, आपण तेच घेतलं पाहिजे. म्हणून काय करतात, काय काय बा बुवा बाबा जे असतील, काय ढोंगी बुवा बाबा असतील ते मित्रांनो जास्त करून स्त्रियांना अट्रॅक्ट करण्याचं काम करत असतात, स्त्रियांना कानं भरून देण्याचं काम करत असतात, कारण स्त्रिया लवकर अट्रॅक्ट होतात हे मात्र लक्षात ठेवा. जसं की पुरुष सगळीकडे फिरत असतो, प्रत्येकांची माहिती घेत असतो, तसं स्त्रिया कशा असतात मित्रांनो की काम भरलं आपलं काम घरातलं काम करतात, म्हणजे ह्याला ह्या बाहेरच्या गोष्टी जास्त करून, असं नाही की त्यांना माहीत नसतं स्त्रियांना, पण जास्त करून माहिती नसते हे मात्र लक्षात ठेवा. असे बुवा बाबा काय करतात की स्त्रियांना जास्त अट्रॅक्ट करून घेत असतात आणि त्यांना ह्या गोष्टी सांगत असतात. मग एखादं काय करायची, त्यांची त्यांची टीम करायची, बुवा बाबा येणार, मग तुम्हाला सांगणार की पैशाचा पाऊस पडतो, त्याची विद्या आहे, स्मशानकाली आहे, मशान उठवावं लागतं, असा एवढा एवढा खर्च कर येतो, किंवा आम्हाला फक्त खर्चाचेच पैसे द्या, आम्हाला फक्त लाखच रुपये द्या, किंवा एक विधी करावं लागेल आमुष्याला ग्रहणा दिवशी एक टायमिंग करावं लागेल, रात्रीच्या बारानंतर आम्हाला हे विधी करावं लागते, आम्हाला मशानातून भूतकेतं जागे करावं लागतात, त्याच्यानंतर त्यांना आज्ञा द्यावं लागते, त्याच्यानंतर पैशाचा पाऊस पडतो. असे काही लोकांनी मला सांगितलं की हे खरं आहे का? तर मित्रांनो मी अजून एकदा सांगतो, हे खरं नाही. पैशाचा पाऊस पडणं हे कदाचित खरं नाही. पहिला जी होतं मित्रांनो ते देखील नव्हतंच. आता कसं झालेलं आहे, ज्या गोष्टीला जे लोकांना माहीत नसते ते लोक जास्त सांगतात, जेणेकरून ते म्हणलं पाहिजे की जगातलं काहीतरी वेगळं सांगतोय, जसं की पैशाचा पाऊस. काय बुवा बाबांना मी एवढंच सांगतो, काय पैशाचा पाऊस पाडतात त्यांना एवढंच सांगतो की मी त्यांनी फक्त पावसाचं देखील पाणी पाडून दाखवलं तरी भरपूर आहे. पावसाचं पाणी म्हणतो मी, लक्षात ठेवा, पावसाचं जरी म्हणजेच मित्रांनो पाऊस जरी पाडून दाखवला तरी भरपूर आहे. पैशाचा पाऊस कधी पडत नाही, हे सगळं खोटं आहे. अशा व्यक्तींकडून, अशा बुवा बाबाकडून तुम्ही वाचलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. पैशाचा पाऊस पडत नसतो. हां, आपल्या काय काळामध्ये संत होऊन गेले, पण सावंत संत होऊन गेले, दावजी पाटील होऊन गेले, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज होऊन गेले, असे किती तर संत होऊन गेले मित्रांनो, त्यांनी देखील पैशाचा पाऊस कधीही पाडलेला नाही. हां, त्यांनी पाऊस पाडला आणि पाऊस बंद देखील केला, कारण ते सिद्ध पुरुष होते. त्यांना खरंच महाकालीचं मित्रांनो किंवा त्या देवांचं त्यांना अनुभव होता, त्यांना तसा त्यांचा चमत्कार होता, त्यांना तसा आशीर्वाद देखील होता, म्हणून ते काही करू शकत होते. पण स्वतःसाठी कधीही त्यांनी केलं नाही. कुठल्याही साधू संत असो, बाळूमामा असो, ज्ञानेश्वर महाराज असो, तुकाराम महाराज असो, दावजी पाटील असो, असे कितीही सिद्ध पुरुष आपल्या भारतामधनं होऊन गेले, त्यांनी स्वतःसाठी किंवा पैशासाठी कुठलीही विद्या वापरली नाही. त्यांनी फक्त आणि फक्त मित्रांनो तुमच्या आमच्या लोकांसाठी ती विद्या वापरली आणि ते कालावधीमध्ये बंद देखील केली. पण आजकालचे बुवा बाबा तेच देखील त्याला फॉलो करतात. कुठं सोन्याचा धूर काढतो, कुठं रांजणामधनं मी बाहेर काढतो, रांजण बाहेर काढतो, मला लाख रुपये द्या. कुठं म्हणतो मी पैशाचा पाऊस पडतो, कोण लिंबू हवेत उचलते. हे मित्रांनो खोटं आहे. जर मला पैशाचा पाऊस जर तुम्ही पाडत असाल, मी त्यांना ओपन चॅलेंज देतो, बुवा बाबांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी माझ्यासमोर माझ्यासमोर येऊन पैशाचा पाऊस पाडून दाखवावा, त्यांच्या मी शरणात जातो. मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की पैशाचा पाऊस पडत नाही. अशीच एखादी न्यूज ऐकली होती मित्रांनो गावामध्ये, मित्रांनो अशी एक न्यूज ऐकली होती मी की एकाला सांगितलं काय शिष्यांना त्यांनी असं पसरवलं की हे बाबाकडे जावा पैशाचा पाऊस करतो, म्हणजेच की त्यांचे शिष्य ते फक्त रूप वेगळं घ्यायचं, डोंग्याचं पांघरून घ्यायचं, लोकांना सांगायचं या बाबाकडे जावा, या बाबाचा फरक आहे, हे पैशाचा पाऊस पाडून देतो तुम्हाला, रातोरात श्रीमंती करतो, लय जणांना मला फरक पडलेला आहे, बघा आज माझ्याकडे गाडी जमलाय. म्हणजे एखाद्याला ठगायचं काम करतात. हे ठकल्यानंतर एखाद्याला भरवत असतात लोक, कष्ट कष्टामध्ये असतात, लोकांना काय वाटतंय की बाबा पैसा भेटला पाहिजे, पैसा भरपूर आला पाहिजे, मग एखादा कुठला तरी साधा चमत्कार करून दाखवतात. काय लोकांना एवढं माहीत नसतं, जास्त करून काय खेड्यापाड्या लोकांना जास्त लुटलं जातं. आजकाल मित्रांनो आता सिटीतल्या लोकांना बी लुटायला लागलेत लोक, म्हणजे ते देखील येडे व्हायला लागले, शिकलेले लोक पण ह्याच्यामध्ये बोलायला लागलेत, येडे व्हायचं काम व्हायला लागलेले. मग काय झालं मित्रांनो, एके दिवशी बुवा बाबाकडे ते गेले, बुवा आला, त्यांना सांगितलं एखादा चमत्कार दाखवला आणि त्याच्यात त्या चमत्कार खरा देखील ठरला. त्यांना आता कसा दाखवला होता, काय दाखवला होता ह्याचे काय पुष्टीकरण मला भेटलेले नाही आहे. मग त्यांना काय केलं मित्रांनो, सगळा पैसा त्याच्याकडे काय असेल तेवढं सोनं नाणं चांदी, जेवढा बँकेतला पैसा, जेवढा कुणाकडे काय दिलेला पैसा जमा केला, तो पैसा साठ सत्तर हजार रुपये त्यानं जमा केला, खाली ठेवला. सर्वांना म्हणला मी विधी करतो, होम हवन केलं त्यानं, होम हवन केलं, होम हवन केलं, धूप तो लावायला लागला, जाळायला लागला आणि वेगवेगळे मंत्र बोलायला लागला. समोर त्याची फॅमिली बसली, अंगातलं कानातलं बाली बिली सगळं काय मित्रांनो सोनं ते खाली ठेवलं, म्हणजे होमामध्ये त्या रिंगणामध्ये म्हणलं तरी चालेल. ठेवल्यानंतर मित्रांनो त्यानं काय असं केलं मित्रांनो, रात्रीचे बारा वाजले, म्हणजे की केलं होतं सातला का आठला त्यांनी चालू, रात्री बारा वाजले म्हणजे की माणूस थकून जातो, जरा वैतागून जातो, मग मंत्र बोलायला बरं मंत्र बोलायला चालू केला. जसं रात्री बारा वाजले तसं त्यानं त्या उदामध्ये झोपीचं म्हणता ना त्याला की ते हवा दिल्यानंतर झोपतं माणूस, तसं काहीतरी केमिकल टाकलं आणि ते माणसं सगळे झोपले. झोपल्यानंतर त्यानं सगळा सगळा गतुडं बांधला आहे, तेवढं सगळं जेवढं असेल तेवढं सोनं चांदी पैसा लुबाडून तो फरार झाला. जसं फरार झाला, येर सकाळी उठतात काय पाट पाचला उठून बघितलं की सगळं लंपास, म्हणजे की ते बुवा बी बाबा पळून गेला, त्याचे चेले बी पळून गेले, त्याला आयलेला पैसा बी पळून गेला आणि ज्यांनी त्यांना सांगितलं होते बुवा बाबा करा ते देखील पळून गेला. म्हणजेच की एक प्रकारची यांची टोळी, एखाद्याला ठकायचं, एखाद्याला बोलायचं, एखाद्याला पाडायचं, त्याच्यानंतर यांना फसवायचं. मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे की काही मला स्त्रियाने देखील कॉल लावला होता की दादा आमच्या इकडचा असा असा व्यक्ती आहे, तो गॅरंटी देतोय की नाही पैशाचा पाऊस पडणं शंभर टक्के, मी तुम्हाला काळीच काढून देतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, ह्याच्यावर लिहून देतो, म्हणून एखाद्या स्त्रियाला बोलूत करतात, पैशाचा पाऊस पाडतो, ह्याचा पाऊस पाडतो म्हणून फक्त आम्हाला सामानाचे दोन लाख रुपये द्या.
आता असं कुठलं सामान वापरणार आहे मित्रांनो तो? सगळं का सोनं चांदी वापरणार आहे का सामानाला? सामानाचा खर्च एवढा येत नाही. अशा लोकांकडून सावधान राहिलं पाहिजे. सोन्याचे रांजण ह्याचे रांजण पहिला होते ना, याचं पहिला लोक काय करायचे, राजा महाराजांच्या काळामध्ये बँका तर नव्हत्या, एखाद्याकडे ते ठेवत पण नव्हते, तर ते काय करायचे, ते धन जास्त ते मित्रांनो गाडीत म्हणजे की ते खोंदायचे आणि त्याच्यावर लपून ठेवायचे आणि एक प्रकारचं तंत्र मंत्र करून ते ठेवायचे, ते सारखं सारखं जायचं आणि ते वर यायचं. पण आताच्या काळामध्ये ते तसं देखील राहिलेलं नाही. लोक जसं जसं पाप करतील तसं तसं ते बदललं जातं मित्रांनो. एक प्रकारचे महाकाल्यानं दैत्य पण कापलेले असतात, काय काय लोकांनी मारून पुरलेलं देखील असतं, एखाद्याचा आत्मा देखील असू शकतो की ते म्हणतो की मला वर काढा, आणि एखादा वर काढलं तर मित्रांनो त्याची बरबादी सुरू झाली किंवा त्याचं मित्रांनो कुळ देखील वाढत नाही. अशा गोष्टींच्या मागं तुम्ही लागलं नाही पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला तुम्ही बळी नाही पडलं पाहिजे. तोळ्यापुढं जे आहे ते सत्य मानून आपण पुढं चाललं पाहिजे. देवाची भक्ती केली पाहिजे, देवाची आराधना केली पाहिजे. जेवढं आपल्याकडं आहे तेवढंच आपण केलं पाहिजे. धंद्या पाण्यामध्ये कोणाचं चालत नसेल किंवा एखाद्याकडे पैसे अडकले असतील, चालत नसतील, बिनधास्त देवा धर्माच्या वाऱ्या करा, आतून त्यांच्या वाऱ्या करा, त्यांचा मान पान द्या, त्याच्यानंतर देवाची शक्ती तुम्हाला प्राप्त होत असते. हां, काही लोकांना लेट होत असते, काहींचं लवकर होत असतं, काहींचं उशीर होत असतं, म्हणून दोष देऊन उपयोग नाही. शेवटी कर्माचे देखील आपले फळं असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. शेवटी कर्माच्या वर कोणी नाही हे मात्र लक्षात ठेवा. जसं आई बापांच्या वर कोणी नाही आहे, तसंच मित्रांनो ह्या जगामध्ये मित्रांनो पैशाशिवाय कोणी नाही आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच माणूस जास्त अट्रॅक्ट होत जातो. जसं की आजकाल तुम्ही बघितलं असेल, काय काय लोक लाख लाख रुपये घेऊन गेरमाळ करतात, सोनं चांदी करतात. अहो ज्या साधू संतांनी, ज्या देवीने जिच्या हातावर परडी जन्मले तिचा आराधी देखील जोगवा मागताना मित्रांनो भिक्षा मागून खातो. मित्रांनो नाथपंथांचे जर तुम्ही बघितले भिक्षा मागून खातात जे ओरिजिनल, पण आजकालचं कसं झालेलं तुम्हाला सांगतो, सोनं चांदी हिरे जवळात कानं टोचायची, सोनं चांदी करायचे आणि एखादं ठकायचं, ठकल्यानंतर त्याचा वाटोळं करून टाकायचं. मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की लोक त्याच्या अट्रॅक्शनला फसतात आणि फसल्यानंतर खड्ड्यात मात्र पडतात. तसंच व्हायचं नाही मित्रांनो. पहिला संपूर्णपणे अभ्यास केला पाहिजे, त्याच्यानंतर त्या गोष्टीमध्ये गेलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो पैशाचा पाऊस जर कोणी पाडत असेल त्यांना मी ओपन चॅलेंज आहे, माझ्यासमोर न काय करता माझ्यासमोर माझे दोन चेले मी घेणार, त्यांचे देखील मला पैसा पाडणार. ते म्हणतात ना की पैशाचा पाऊस पाडतो मी, अरे मी त्यांना एकच चॅलेंज देतो. आज असे किती तर देश गरीब आहेत, किती तर आपल्या भारताच्या बाहेर किती तर देश गरीब आहेत, त्यांच्यापाशी गेला हा व्यक्ती कोण असेल तो जो पैशाचा पाऊस पाडतो, बुवा बाबा ढोंगी बाबा म्हणतो मी त्यांना, जर ते गेले त्या भारताच्या बाहेर आपले गेले, कुठलं राज्य देखील गरीब आहे, त्या राज्यांमध्ये देखील यांनी पैसा जरी पैशाचा पाऊस जरी पाडला तर मित्रांनो आज शिवशंभूला जेवढं आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या या भारताच्या बाहेर मानलं जातं तेवढंच त्याचा आदर केला जाईल. त्याला गरज आहे, ज्या पैशाची गरज आहे तिथं जाऊन तर हा बुवा बाबा जर पाऊस पाडला पैशाचा तर मित्रांनो त्याला देव झाला तो तिथं त्याची मूर्त्या देखील बनतील. जसं साधू संत मित्रांनो त्यांनी चमत्कार दाखवला असताना देवांची उपपत्ती भेटली, त्यांची किती लोक तरी सेवा करतात. मग जी पैशाचा पाऊस पडत्या, ज्या राज्यामध्ये पैशाची गरज आहे, गरिबांची गरज आहे, तिथं जाऊन तर ह्या लोकांनी पाऊस पाडला तर तिथले ते देव झाले, देवाच्या वरती झाले. त्यांचे रोज एकाचा फोटो घरात असेल, जे पैशाचा पाऊस पडतो ते ढोंगी बाबा, फक्त आपल्या भारतामध्ये नव्हे तर अख्ख्या कसं असे किती जण तर ढोंगा बाबा वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन फसवण्याचं काम करत असतात. आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे फसवण्याचं कार्य, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो अशा कुठल्याही गोष्टीच्या मागं लागू नका, रिसर्च करा, अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतरच ह्या गोष्टी कळत असतात. पैशाचा पाऊस पाडतो मी, सोन्याचं रांजण हुडकून दाखवतो मी, ते करून दाखवतो मी, हे करून दाखवतो, हे फक्त अंधश्रद्धा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांचं मी बघितलं, काय काय लोक हवेत लिंबू पकड उडवतात आणि खाली दिलेलं असतं माझ्यासोबत संपर्क साधा, मी तुम्हाला हे विद्या शिकवतो किंवा हे विद्या शिकवतो. असंच एकदा माझ्या चेल्याने मित्रांनो त्यांना कॉल लावला, बाहेरचे होते ते, बंगालमधले होते, त्यांच्या भाषेवरून तर होतं बंगालचे, दिल्ली बिल्ली साईडचे होते ते. लावल्यानंतर ते म्हणले आमची फी दोन लाख रुपये लिंबू उचलण्याची विद्या शिकण्यासाठी. मग ते म्हणले तुम्ही कुठं भेटाल काय भेटाल, आम्ही भेटत नसतो, आम्ही फक्त मशानात असतो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे टोलवाटोलीचं काम केलं, ऑनलाईन पैसे दिले की एखादं ठकलं, मी मंत्र देतो, हे करतो, मी ते करतो, मी हे करतो म्हणून ऑनलाईन देखील फसवण्याचं काम हे मात्र करत असतात. म्हणून मित्रांनो डोळ्यानं बघित नाही, विश्वास असेल तर जर विश्वास ठेवू नये. मित्रांनो ऐकावे जगाचे करावे मनाचे, हे माझी गोष्ट कधीही तुम्ही नोट करून ठेवा. मित्रांनो असं काय नसतं, सोन्याचा असो चांदीचा असो काही असला ढोंग्या बुवा बाबांकडे जाऊ नका, एखाद्याला बळी पडू नका. पैशाचा पाऊस वगैरे काय नसतो. हा काय घन धन काय असतं ते तंत्रमंत्र ते रांजण उघडण्याचं काम करतात ते देखील नकली आहे. पाय काळामध्ये ते असले होतं पण मी त्याला देखील मानत नाही. ते असं पण असू शकतं पुरलेला आत्मा देखील असू शकतो, आई साहेबांनी कापलेले चेडे गोटे देखील असू शकतात. काय काय लोक शेतात येऊ नये, माझ्या शेतामध्ये भरभराट यावं म्हणून काय काय लोकांनी चेडे देखील पुरलेले आहेत, ते देखील त्यांना वर काढायचं काम करतात. जे माणसाला लालच आहे ते लालची दाखवण्याचं काम करतात, बाहेर आलं की त्याचा खात्मा करून टाकतात, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो अशा कुठल्याही गोष्टीच्या नादी लागू नका, अशा कुठल्याही याला बळी पडू नका. हे सगळं नकली असतं, काही नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला सत्य सांगतोय कारण बाबा तुम्ही ह्या असल्या गोष्टीच्या मागं लागलं नाही पाहिजे. एक सांगतोय, देवाच्या वाऱ्या करा, देवाची भक्ती करा. शेवटी कर्माच्या वर कोणी नाही आहे, कर्म जसं आहे तसं मानावं लागेल. देवाची भक्ती करा, आईबापांची सेवा करा, आराधना करा. भक्ती केल्यानंतर शक्ती देखील मिळते. जर कोणाला काय समस्या असतील, कोणाला कौल घेऊन बघायचं असेल, कोणाला आडापेडा जर जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. काय आटे आहेत त्या आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जय काळेश्वरी बोल सुरूरच्या दावजी पाटला चांग भलं बोल येडसरीचा उदे उदे आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. आणि कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला शुद्ध तुमच्या हाताने कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर रिसर्च करून अभ्यास करून माहिती तुम्हाला दिली जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. असली कुठलीही प्रकारची विद्या नसती, पैसे पाडण्याची कुठलीही असली प्रकारची विद्या नव्हती. ते विद्या शिवशंभूंनी कधीच पेटीमध्ये लॉक करून ठेवलेले आहे. फक्त एवढंच ऐका माझं, कधीच ते असली विद्या लॉक करून ठेवलेले आहे. काही सिद्ध पुरुषाने चमत्कार दाखवला होता, पण आता आजकालचे सिद्ध पुरुष कोण राहिलेले नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.